सुधागड तालुक्यातील गोंदाव हातोंड या गावांमध्ये रात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्यात आलाय. 5 ते 6 जण कोयते तलवारी घेऊन या गावांमध्ये शिरले आणि गोंदाव गावात पहिला दरोडा टाकण्यात आला. त्यामध्ये घरातील रोख रक्कम कपाट फोडून घेऊन गेले. दुसरा दरोडा हा हातोंड या गावामध्ये वाघमारे यांच्या घरावर पडला. त्यांचे सोन्याचा ऐवज रोख रक्कम घेऊन तेथून ते पसार झाले. तिसरा दरोडा चव्हाण यांच्या घरामध्ये ते एकटा असताना दरवाजा तोडून आत शिरून चव्हाण यांना पकडून त्यांच्या घरातील रोख रक्कम ते घेऊन पसार झाले. संपूर्ण भागामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात चौकशी करत आहेत. पोलिसांसमोर एक खूप मोठं आव्हान या दरोडेखोरांनी ठेवलं आहे. लवकरात लवकर यांना पकडण्यात येईल अशी आशा गावकरी करीत आहेत.
हातोंड या गावामध्ये रात्रीच्या वेळेला एक दरोडा पडला. 5 ते 7 लोक होती आणि त्या लोकांनी या हातोंड गावामध्ये एका घरावर दरोडा टाकला आणि पैसे, दागिने, एका वयोवृद्ध माणसाला मारहाण करून ते लोक घेऊन गेलेले आहेत. पोलीस फौज फाटा इथं मोठ्या प्रमाणात आहे, चौकशी चालू आहे. परंतु या 5 जणांनी अजून 2 गावामध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेला दरोडा टाकला आहे. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड. आजी, रात्री जो काही प्रकार घडला, काय नेमकं झालं होतं?
ते रात्रीचं आलं, बाहेर आतला कडी होती, आम्ही झोपलो होतो. ते तिथे झोपली, मी तिथे झोपले आणि तो अण्णा इथे झोपला. ते आलं, ते दरवाजा काय कडी कापली का काय केली काय माहीत नाही, शिरलं आतमध्ये.
काय काय नेलं तुमचं?
काय दागिना नेला, दागिना नेला, पैसे नेलं.
काय हत्यारं वगैरे होते का त्यांच्याकडे?
होते.
काय होते?
कोयतं होतं एवढं लांब लांब.
कोयतं होतं?
होतं.
हो काय? आणि अजून काय काय?
मारहाण केली काय कोणाला?
मारला नाही, त्याला मारला एक फटका, ह्या कोपऱ्यात बसवलं त्याला. आम्हाला नाही मारलं कधी.
आजोबा, रात्री काय घटना घडली?
आले ते इथे दार फोडला आणि आले मला कोयता दाखवला. कोयता दाखवल्यानंतर माझी मान आवडली, तोंडावर हात टाकला, तिथं मला बसला केला एक जणांनी आणि हे तिघाही रापाराप केली माझा 8,000 रुपये गेले, एक मोबाईल फोडला, घडी असेल तर घेतला आणि एक बॅटरी नेली.
कसं आहे, उद्या घरामध्ये
किती जण होते? किती जण होते बाबा?
चौघेजण होते.
अजून काय काय नेलं ते?
अजून माझे मी बोलले तेवढंच माझं नेलं.
सामानाची फक्त नासाधूस करून ठेवली.
हा, सामान सगळंच नाश करून ठेवलं.
कपाट वगैरे तोडला.
घरात कोण कोण होतं त्यावेळी?
मी एकटाच होतो.
तुमचे मंडळी वगैरे कोण, पोरं बाळं वगैरे सर्व तिकडे गेले होते.
ती तिकडे मुलाकडे गेलती, मुलाकडे गेलती सर. हां, मी पण गेलो होतो. मी काल आलो घरी.
काल जो अवचित प्रकार घडला बाबांच्या बरोबर, त्यावेळी तुम्ही कुठे होतात?
मी तिकडे होतो, पनवेलला असतो.
हां,
आणि अचानक आमचा काल वाडा पडला मुलं मी बाबांना म्हटलं की तुम्ही गावी जा. आणि गावी आले तर बघितलं तर बाबा नादुरुस्त झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग रात्री असं पहाटे 3:30-4च्या टायमामध्ये बाबांच्यावरती हे असं संकट आले.
हे पहिल्यांदाच गावावर ह्या आलं असं?
हा, पहिल्यांदाच झालं आहे.
3 गावातली घरं फोडली असं पण समजलं तर.
तर हो हो हो, 3 गावामध्ये झालं आहे. माटलमध्ये झालं, आपल्या गोंदावमध्ये, हातोंडमध्ये, बोदवड्यामध्ये असं झालं आहे. आणि उद्या ते एकटेच घरात आता उद्या काय त्यांना झालं, आम्ही तिकडं असतो, मग त्यांचं मग हे नको व्हायला हो.
घरातलं नासाधूस करून ते
हा, नासाधोस केला, इकडं सगळं कपाट वगैरे तोडलं आहे.
अजून काही सोन्याच्या वस्तू वगैरे काय गेल्या?
नाही नाही, दागदागिना वगैरे नाही, कॅश गेलेत आणि थोडंसं त्यांना दुखापत झाले.
पोलिसांनी काही चौकशी वगैरे इथे येऊन केली?
हा, येऊन केली चौकशी वगैरे केली.
केली.
हो, झाले, पंचनामा वगैरे झालेला आहे.
पंचनामे वगैरे झाले? धन्यवाद. गोंदाव या ठिकाणी या घरामध्ये रात्रीच्या सुमारास चोरी झाली, दरोडा टाकण्यात आला आणि त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान झालं. आपण पाहू शकता, आपण त्यांच्या घरात आज आलेलो आहे. त्यांचं कपाट फोडलेलं आहे आणि रोख रक्कम काहीतरी नेलेली आहे, सामानाची नासाधूस केलेली आहे. आपल्यासमोर एक ज्यांचं नुकसान झालं ते आहेत. दादा, काय नाव तुमचं?
चंद्रकांत सखाराम पठारे.
नेमकं काय तुमचं नुकसान झालं?
काय थोडे 4-5 हजार रुपये होते ना, ते नेले काढून ते.
अजून काय सामानाचे वगैरे काय नुकसान?
नुकसान नाही काय केलं, कारण ते बाहेर गेल्यानंतर आम्ही दरवाजा परत लावून घेतला आणि ते परत उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण आम्ही काय उघडून दिला नाही.
बरं ताई, तुम्हाला कसं कळलं ते?
काय?
ते घरामध्ये घुसले ते तुम्हाला कसं काय कळलं?
नाही नाही, ते बाहेर बोलत होते ना, ते आम्हाला जाणवलं थोडं कोणतरी बडबड करतंय. तर हे बोलतात कोणतरी बडबड करतंय, तर म्हटलं बाबा बडबड झोपेमध्ये करत असेल. त्यांनी हॉलची लाईट लावली आणि बघितलं तरी किचनची लावली आली, तर दरवाजा थोडासा लूज होता, असं उघडा दिसला.
उघडा.
उघडा दिसल्यावर असं उघडत होतं, तेवढ्यात तो डायरेक्टली आला आणि त्यांनी हा शॉट वापरला. आणि आम्ही असं दरवाजा लावतो तर त्यांनी कोयता आणि एक दांडूक टाकला, म्हणजे रिटर्न आतमध्ये येण्यासाठी.
अच्छा,
पण प्रयत्न केला त्यांनी, पण आम्ही काही त्यांना यशस्वी होऊन दिलं नाही. मी आणि माझे सासरे टेरेसवर गेलो ना, आवाज दिला.
गावातली माणसं आल्यानंतर
नाही, गावातले कोणी आलं नाही, पण त्यांना असं वाटलं तर गाव जागा होईल ना, त्याच्यामुळे ते पळून गेले.
काय तुमचं नुकसान झालं त्याच्यामध्ये?
नाही, माझं काय नाही, फक्त 5-6 हजारची कॅश गेली आणि हे नासधूस झालं, बाकी काय नाही.
5-6 हजारची रोख रक्कम घेऊन इथून पळाले ते. त्यांना भीती वाटली कारण गाव जागा झाला तर आपल्याला पकडला जाईल, ह्या हेतून ते इथून पळाले. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.